नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज शुक्रवार 14 मार्च 2025. सध्या महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा लगेच व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक आलेली आहे 1 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6400 रुपये सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 6400 रुपये. पुढील बाजार समिती आहे बार्शी. आवक आलेली आहे 80 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर 6800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7200 रुपये. पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक आलेली आहे 152 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6650 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6890 रुपये. पुढील बाजार समिती आहे राहुरी बांबिरी. आवक आलेली आहे 1 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6100, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 6100. पुढील बाजार समिती आहे सिल्लोड. आवक आलेली आहे 7 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6500 रुपये, सर्वसाधारण दर 6700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6850 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा. आवक आलेली आहे 370 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6390, सर्वसाधारण दर मिळाला 6950 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7240 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे तूर बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.